ताडवाडी मोरेवाडी खड्डेमय रस्त्याला कार्पेट व शिलकोटचे डांबरीकरण केल्याने प्रवास सुखकर होत आहे. कर्जत तालुक्यातील कुरुंग ते ताडवाडी या डांबरी रस्त्याला पंधराशे मीटर अंतराचे डांबरीकरण कामाला सुरुवात सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात आली आहे. कार्पेट व सिलकोटच्या कामाला सुरुवात करण्यात आली असून या कामासाठी एकूण साठ लाखाचा निधी शासनाकडून मंजूर करण्यात आला असून पाथरज ग्रामपंचायत हद्दीतील मोरेवाडी ते ताडवाडी या रस्त्याच्या दरम्यान खड्डेमय व दुरावस्था झाली होती. मोरेवाडी ते ताडवाडी असा प्रवास हा येथील आदिवासी ग्रामस्थांकरिता खडतर प्रवास ठरत होता. त्यामध्येच आजारी रुग्णांना तसेच एखाद्या गरोदर महिलेला या रस्त्यावरून प्रवास करणे हे त्रासदायक व जीवावर बेतणारा होता. मात्र या खराब व खड्डेमय रस्त्याला कार्पेट व सिलकोटचे काम झाले असल्याने येथील आदिवासी ग्रामस्थ यांचा खडतर प्रवास तसेच आजारी रुग्णाला व एखाद्या गरोदर महिलेला या रस्त्यावरून करावा लागणारा त्रासदायक व जीवावर बेतणारा प्रवास हा सुखकर होणार असल्याचे या रस्त्याचे काम पूर्ण झाल्याने येथील आदिवासी बांधव समाधान व्यक्त करत आहेत. हे काम पावसाळ्याआधी पूर्ण झाल्याने पावसाळ्यात आम्हाला या रस्त्यावरून करावा लागणारा खडतर प्रवास आम्हा ग्रामस्थांसाठी सुटका झाली असल्याने येथील आदिवासी ग्रामस्थांकडून बोलले जात आहे.